स्थानिक नागरिकांच्या मदतीनं नारायणगाव पोलिसांनी मांजरवाडी, शिरोली, सुलतानपूर तसेच निमगाव सावा गावच्या हद्दीतील इलेक्ट्रिक ॲल्युमिनियमच्या तारांचे बंडल व कंडक्टर यांची चोरी करणाऱ्या दोघांना बेड्या ठोकल्या असून तब्बल तीन लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे, अशी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी दिली. सिद्धिविनायक मंदिराचे समोरील ट्रॅक्टरचे ट्रॉलीमध्ये ठेवलेले दोन ॲल्युमिनियमच्या तारांचे बंडल, मांजरवाडी येथील अमरदीप मल्टिकॉन फर्मर कामावरील सिमेंटचे आठ पोल तसेच लोखंडी दहा पोलवर बांधलेले अंदाजे पस्तीसशे मीटर ॲल्युमिनियमच्या तारांचे आणि अक्षता एंटरप्राइजेस फार्मद्वारे शिरोली सबस्टेशनपासून निमगाव सावा नदीचे पुलापर्यंतच्या पोलवरील बांधलेल्या एकूण पस्तीस लोखंडी पोलवरील अंदाजे सहा हजार नऊशे मीटर असे एकूण सहा लाख पंचवीस हजार इतक्या किमतीचे ॲल्युमिनियमच्या तारांची अज्ञात चोरट्यांनी चोरी करून नेलेबाबतचा गुन्हा नारायणगाव पोलीस स्टेशनला दाखल करण्यात आला आहे. स्थानिक नागरिकांच्या मदतीनं नारायणगाव पोलिसांनी ही चांगली कामगिरी केलेली आहे. त्यांच्या या कामगिरीबद्दल स्थानिक शेतकरी त्याचबरोबर स्थानिक नागरिक समाधान व्यक्त करत आहेत. चैतन्य छबू साळुंके याने विकास देवराम कुऱ्हाडे याचे मदतीने इलेक्ट्रिक ॲल्युमिनियमच्या तारांचे बंडल तसेच पोलवरील ॲल्युमिनियमच्या तारांची चोरी केल्याचे निष्पन्न झाले असून चैतन्य छबू साळुंके याला सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अटक केली आहे. त्याला जुन्नर न्यायालयात हजर केले असता तीन दिवस पोलीस कोठडी देण्यात आली आहे. महेंद्र नवनाथ थोरात यास अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अटक करण्यात आली असून जुन्नर न्यायालयास हजर करण्यात येणार असल्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी सांगितले आहे. ह्या टोळीच्या पाठीमागे मोरख्या कोण आहे, या संदर्भात इतर कोणाचा हात आहे किंवा कसे, याबाबतचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी धनंजय पाटील यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार तपास करीत आहेत. Bureau report, Vighnahar Times, Nimgaon Sawa.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.